मृत्यू प्रकरणात आज एक महत्वाची अपडेट समोर आलेली आहे. या सगळ्या प्रकरणातले जे दोन मुख्य आरोपी होते सुशील हगवणे आणि राजेंद्र हगवणे या दोघांना सुद्धा आज न्यायालयासमोर सादर करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर निलेश चव्हाण जो आहे या तिघांना सुद्धा तीन जून पर्यंतची पोलीस कोठडी दिलेली होती आणि या पोलीस कोठडीच्या नंतर आज या तिघांना सुद्धा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि त्यानंतर आज सगळी सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. या सुनावणीच्या नंतर राजेंद्र आणि सुशील या दोघांना सुद्धा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरीकडे निलेश चव्हाण याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अर्थात सात जून पर्यंत ही पोलीस कोठडी आता असणार आहे. सात जूनला त्याला पुन्हा एकदा न्यायालयासमोर हजर केलं जाईल. मात्र आजच्या ज्या काही सुनावणीत काय घडलं हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आज जर आपण पाहिलं तर आज जेव्हा या आरोपींना खरं तर या आरोपींना एकसाथच आज या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये शिवाजीनगरच्या आणि त्यानंतर ही सुनावणी चालू झाली. या सुनावणीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी घडली की पोलिसांचे म्हणजे सरकारी वकील जे आहेत त्यांच्याकडून असा युक्तिवाद या सगळ्यामध्ये करण्यात आला की या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात मुख्य आरोपी असलेल्या लता आणि करिश्मा या दोघींचे सुद्धा फोन जे आहेत ते याच निलेश चव्हाणकडे सापडले. त्याचबरोबर एकूण तीन फोन निलेश चव्हाणकडे सापडले. निलेश चव्हाणचा स्वतःचा सुद्धा फोन सापडलाय. या फोनमध्ये हगवणे कुटुंबियांबरोबर असलेले काही चॅट सापडलेले आहेत. या चॅटमध्ये जर आपण सगळे चॅट जर पडताळले तर यामध्ये या दोन्ही कुटुंबियांमध्ये म्हणजे निलेश चव्हाणमध्ये आणि हगवणे यांच्यामध्ये बरेचसे आर्थिक व्यवहार सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे हे आर्थिक व्यवहार नेमके कशा संदर्भातले होते, का केलेले होते, या दोघांची सुद्धा ओळख कधीपासूनची होती आणि या सगळ्या वैष्णवी हगवणे यांच्या जो हत्येचा कट आहे असं म्हटलं जात आहे कसपटे कुटुंबियांकडून, त्यामध्ये खरंच निलेश चव्हाणचा कुठे सहभाग आहे का हे पाहण्यासाठी आज खरं तर पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली होती. आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे फोन सापडले, त्यानंतर एक लॅपटॉप सापडला, एक पेनड्राईव्ह सापडला. या सगळ्याचा आणखी तांत्रिक तपास होणं बाकी आहे. या सगळ्यामध्ये अजून काय काय पुरावे आहेत हे सगळं शोधणं सुद्धा बाकी आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर हा जो निलेश चव्हाण आहे तो तसं पाहायला गेल्यास हगवणे कुटुंबियांचा कुठलाही जवळचा नातेवाईक नाहीये किंवा खूप जवळचा कुणी ब्लड रिलेटिव्ह नाहीये. असं असताना सुद्धा हगवणेंनी बाळ जे ते निलेश चव्हाणकडेच नेमकं का दिलं, कशासाठी दिलं आणि जेव्हा तीन दिवस हे बाळ निलेश चव्हाणच्या घरी होतं तेव्हा या बाळाची किती हेळसांड झाली, या बाळाला नेमकं खायला प्यायला काय दिलेलं होतं किंवा त्याची काळजी घेतली गेली होती की नव्हती, इव्हन त्या बाळाची खूप जास्त प्रमाणात केअर जी आहे ती करण्यात आलेली नाही अशा पद्धतीचे आरोप कसपटेंनी केलेले होते. कारण ज्यावेळी हे बाळ निलेश चव्हाणच्या माध्यमातून एका तटस्थ त्रयस्थ व्यक्तीकडे गेला आणि त्याच्यानंतर हे बाळ कसपटेंना एका अज्ञात व्यक्तीने आणून दिलं, त्यावेळी या बाळाची प्रकृती प्रचंड खालावलेली होती. एक तर इतकं लहान बाळ होतं, त्याच्याजवळ त्याची आई नव्हती, तो एकदमच अनोळखी लोकांमध्ये हे बाळ होतं आणि त्या लोकांनीही त्याची किती काळजी घेतली घेतली की नाही घेतली असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे हे बाळ प्रचंड अस्ताव्यस्त होतं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यानंतर या बाळाला काही दिवसांची ट्रीटमेंट वगैरे चालू करण्यात आली. आता या बाळाची प्रकृती स्टेबल आहे. मात्र जे तीन दिवस होते या तीन दिवसात निलेश चव्हाण आणि त्याच्या कुटुंबीय, त्याच्या घरात नेमकं कोण कोण होतं, कोणी या बाळाची काळजी घेतली आणि घेतली की नाही, हेळसांड नेमकी कशी कशी केली, हे सगळे जे तपास आहेत ते तपास करायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर करिश्माचा हा निलेश चव्हाण जो आहे तो अगदी जवळचा मित्र होता. या दोघांचे अनेक संशयास्पद चॅट समोर आलेले आहेत. त्यामुळे हे चॅट नेमके काय आहेत, या करिश्माचे आणि याचे संबंध नेमके कुठपर्यंत होते, आपण जर पाहिलं तर हगवणेंमध्ये आणि निलेश चव्हाणमध्ये बरेच आर्थिक व्यवहार झालेले पाहायला मिळतात. मात्र आर्थिक व्यवहारांच्या पुढेही त्यांचे काही संबंध होते का, असा सगळाच तपास पोलिसांना करायचा असल्यामुळे पोलिसांकडून पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती करण्यात आलेली होती. खरं तर या प्रकरणामध्ये आरोपीचे जे वकील आहेत त्यांनी स्पष्टपणे असं सांगितलेलं होतं की या सगळ्या मुद्द्यांवरती या आधी सुद्धा पोलीस कोठडी मागितलेली होती, त्यामुळे आता पुन्हा पोलीस कोठडीची तशी काही गरज नाहीये असं सांगण्यात येत होतं. मात्र तरी सुद्धा न्यायालयाने जसं आपण पाहिलं की पोलिसांचं म्हणणं ऐकून घेत आता या प्रकरणामध्ये चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरीकडे सुशील आणि राजेंद्र हे दोघं जे आहेत त्यांची आज जेल एंट्री होणार आहे. अर्थात या दोघांची सुद्धा रवानगी जी आहे ती चौदा दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. न्यायालयीन कोठडी अर्थात येरवडा कारागृहामध्ये या दोघांना सुद्धा आता हलवलं जाणार आहे. आपण जर पाहिलं या प्रकरणामध्ये आधीच करिश्मा, लता आणि शशांक या तिघांना सुद्धा न्यायालयीन कोठडी सुनावलेली होती, त्यामुळे हे तिघे सुद्धा आता येरवडा जेलमध्ये आहेत. त्यामुळे आता या तिघांबरोबर हे दोघे सुद्धा आता येरवडा जेलला जाणार आहेत आणि तिथून पुढे त्यांचं जे काय आहे तो पोलीस कोठडीच्या व्यतिरिक्त काही तपास करता येणार नाहीये, कारण न्यायालयीन कोठडीमध्ये तपास करण्याला, चौकशी करण्याला प्रचंड मर्यादा असतात, थेटपणे चौकशी करता येऊ शकत नाही. मात्र या प्रकरणात जर आपण पाहिलं तर हे जे दोन आरोपी आहेत सुशील, राजेंद्र आणि निलेश या तिघांना एकत्रित बसवून बरीचशी चौकशी पोलिसांनी केलेली आहे. या चौकशीतून नेमकं काय काय समोर आलंय याचे पुरेसे तपशील अजून समोर आले नाहीयेत. मात्र तरी सुद्धा ही सगळी जी आज न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे या न्यायालयीन कोठडीच्या नंतर जर गरज पडली तर पुन्हा एकदा पोलीस कोठडीची मागणी केली जाऊ शकते, कारण अजून अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळालेली नाहीयेत. त्याचबरोबर इतर जे आरोपी आहेत करिश्मा, लता आणि शशांक या तिघांना सुद्धा पुन्हा गरज पडल्यास त्यांची सुद्धा पोलीस कोठडी मागितली जाऊ शकते आणि या सगळ्या हगवणे कुटुंबाला निलेश चव्हाणच्या समोर बसून सगळ्यांची एकसाथ चौकशी सुद्धा पुन्हा एकदा होऊ शकते. त्यामुळे आता जर आपण आजची सुनावणी पाहायला गेली तर आजची सुनावणी ही केवळ फोकस होता तो निलेश चव्हाणच्या पोलीस कोठडीवरती आणि अर्थात ती पोलीस कोठडी मिळालेली आहे. राजेंद्र आणि सुशीलच्या बाबतीत म्हणायला गेल्यास या दोघांवरती फारशी काही सुनावणी झालेली नाहीये. पोलिसांनी पुढे आपल्याला गरज पडल्यास पोलीस कोठडी राखून ठेवायची यासाठी थेटपणे न्यायालयीन कोठडी द्यावी असं सांगितलेलं होतं आणि त्याच पद्धतीने न्यायालयीन कोठडी सुनावण्यात सुद्धा आली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आज आपल्याला पाहायला मिळतंय की शशांक आणि लता ज्या आहेत या दोघांना सुद्धा म्हाळुंगे पोलीस यांचा ताबा घेणार आहेत. जेसीबी विक्रीच्या बाबतीत जो काही गैरव्यवहार करण्यात आलेला आहे या विरोधात तक्रारदारांनी जी तक्रार दिलेली होती त्या अंतर्गत आज या दोघांना म्हाळुंगे पोलीस ताबा घेणार आहेत आणि जरी हे दोघे आत्ता न्यायालयीन कोठडीमध्ये असले तरी सुद्धा त्यांना म्हाळुंगे पोलिसांकडून पुन्हा अटक केली जाणार आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर या केसमध्ये आणखी दोन तीन केसेस ऍड झालेल्या पाहायला मिळतात. त्या प्रकरणात पण नेमकं काय काय होतं हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास तरी आजच्या या सुनावणीमध्ये राजेंद्र आणि सुशील या दोघांना सुद्धा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी तर निलेश चव्हाणला सात दिवसांची चार दिवसांची पोलीस कोठडी अर्थात सात जून पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.